आपले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी आणि माझ्या तेवढ्याच लाडक्या भावांनो, पहिल्यांदा लाडक्या बहिणींची आठवण ठेवावी लागते. आणि बघा, कालच आपल्या निवडणुकीला एक वर्ष पूर्ण झालं. आपण तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला प्रचंड मोठा विजय या ठिकाणी महाराष्ट्रात मिळवला होता. आणि तो विजय मिळवल्यानंतर आमचे विरोधक सांगायचे, यांनी सुरू केलेल्या आता सगळ्या योजना बंद होणार, आता लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार. पण त्यांच्या नाकावर टिचून एक वर्ष झालं तरी देखील पैसे सुरूच आहे. आणि बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तुमचे पैसे कोणीच बंद करू शकत नाही. आम्ही शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला, तो निर्णय आजही सुरू आहे. आम्ही निर्णय बंद केला नाही. आम्ही प्रधानमंत्री किसान सन्मान सोबत आमच्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देण्याचा निर्णय केला, तोही निर्णय आमचा सुरूच आहे. तोही निर्णय आमचा कधीच बंद होणार नाही. कारण आम्ही निवडणुका जिंकण्यापुरतं आश्वासन देणारे लोक नाही, तर आम्ही लोकांसोबत राहून त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणारे लोक आहोत. आम्हाला आमचे नेते नरेंद्र मोदीजींनी सांगितलंय की जोपर्यंत समाजामध्ये आर्थिक आणि सामाजिक परिवर्तन होत नाही तोपर्यंत आपल्याला राजकारणामध्ये या राजकीय व्यवस्थेचा उपकरण म्हणून अशा प्रकारे वापर करायचा आहे की ज्यातनं समाजातला जो शेवटचा व्यक्ती आहे त्याच्या जीवनात परिवर्तन घडलं पाहिजे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या निवडणुकीकरता मी मतदान मागण्याकरता आलो आहे, पण मी कोणावर टीका करणार नाहीये, मी कोणाच्याही विरोधात बोलणार नाहीये. मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे, आमच्याकडे महाराष्ट्रातल्या नागरी भागाला कशा प्रकारे विकसित करायचं याची ब्लूप्रिंट तयार आहे. आमच्याकडे त्याचा प्लॅन तयार आहे, आमच्याकडे त्या संदर्भातला आराखडा तयार आहे. आणि हा आराखडा पूर्ण करण्याकरता जी निधीची आवश्यकता लागते त्याकरता आमच्या पाठीशी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहेत, त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. आज विवेक भैयांनी विश्वासनामा या ठिकाणी जाहीर केला. हा जाहीरनामा नाही आहे, हा विश्वासनामा आहे. मी तुम्हाला विश्वास देण्याकरता आलो आहे विवेक भैया. जो तुम्ही विश्वासनामा मांडलेला आहे त्या विश्वासनाम्याला पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे. ते आम्ही घेतो ती जबाबदारी, आम्ही ते पूर्ण करून दाखवू. या देशामध्ये आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे असे पहिले पंतप्रधान आहे की ज्यांनी सांगितलं गावाचा विकास तर झालाच पाहिजे, पण त्यासोबत शहरांचाही विकास झाला पाहिजे. आज बघा, गावातलं लोक शहरामध्ये आले, अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार याकरता ते शहरात आले, पण शहरात आल्यानंतर त्यांच्याकरता कुठल्याच व्यवस्था नसल्यामुळे शहरांमध्ये झोपडपट्ट्या तयार झाल्या, अतिक्रमण तयार झाली, शहर बकाल झाली, शहरामध्ये कचरा आहे, शहरामध्ये घाण पाणी आहे, सांडपाणी आहे, शहरामध्ये पर्यावरणाचं संतुलन कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. अशा प्रकारे वर्षानुवर्ष आमच्या शहरांची लोकसंख्या वाढत गेली, पण सरकारने कधीही शहरीकरणाकडे बघितलं नाही. शहरीकरण अभिशाप आहे असं समजून आम्ही लोकांच्या व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला नाही. पण देशामध्ये दोन हजार चौदा साली मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, शहरीकरणाला अभिशाप समजू नका, शहरीकरणाला संधी समजा, कारण देशाच्या जीडीपीच्या पासष्ट टक्के जीडीपी हा शहरात तयार होतो. आपल्याकडे रोजगाराच्या संधी या शहरात तयार होतात आणि म्हणून या शहरांचं उत्तम नियोजन झालं पाहिजे. शहरात राहणाऱ्या लोकांना अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार या सगळ्या संधी मिळाल्या पाहिजे आणि त्याकरता बकाल असणारी आपली शहरं ही नियोजित झाली पाहिजे, त्या ठिकाणी योग्य प्रकारच्या व्यवस्था झाल्या पाहिजे. आणि म्हणून मोदीजींनी अनेक योजना सुरू केल्या. पहिल्यांदा लाखो कोटी रुपये हे शहरांच्या इन्फ्रास्ट्रक्चर करता मिळाले. शहरामध्ये भुयारी गटार योजना असेल, शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना असेल, पावसाळी नाल्यांची योजना असेल, शहरामध्ये लाईटची योजना असेल, शहरामध्ये रस्त्यांची योजना असेल, गरिबांकरता घरांची योजना असेल, शहरामध्ये आरोग्याची योजना असेल, शिक्षणाची योजना असेल, या प्रत्येक गोष्टी करता एक शहर केंद्रित आणि गरीब केंद्रित अशा प्रकारची व्यवस्था या देशामध्ये मोदीजींनी सुरू केली. आणि म्हणून आपण पाहू शकतो हळूहळू आपले शहर बदलत आहेत. पण आजही अनेक शहरं आपली अशी आहेत की ज्या शहरांमध्ये खुल्या नाल्या आहेत. आजही आपल्या शहरांमध्ये त्या ठिकाणी भुयारी गटाराची पूर्ण व्यवस्था नाही आहे. ज्या ठिकाणी भुयारी गटाराची व्यवस्था आहे त्या ठिकाणी भुयारी गटारातनं येणारा सगळा मैला हा कुठेतरी नदीमध्ये आणि नाल्यामध्ये चाललेला आहे. आपलं पर्यावरण खराब करतोय, आपल्या शेतीची जमीन खराब करतोय. आणि म्हणून आता आपण हा प्रयत्न करतोय, केवळ भुयारी गटार नाही तर त्यासोबत एस टी पी तयार करून त्या ठिकाणी सगळं जे गाळ पाणी आहे, सांडपाणी आहे, याच्यावर ट्रीटमेंट झाली पाहिजे, ते पाणी शुद्ध झालं पाहिजे. आमच्या नदी नाल्यांमध्ये शुद्ध पाणी गेलं पाहिजे, आमच्या जमिनीमध्ये देखील शुद्ध पाणी गेलं पाहिजे, जेणेकरून आमची जमीन देखील त्या ठिकाणी चांगली राहील. आज आपण पाहतोय, आपण हा प्रयत्न करतोय, प्रत्येक शहरामध्ये पिण्याचं मुबलक पाणी मिळालं पाहिजे. त्याकरता आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आपल्याला अमृत सारखी योजना दिली. अमृत योजनेतनं आपल्या महाराष्ट्रामध्ये तीस हजार कोटी रुपयाच्या योजना वेगवेगळ्या शहरांमध्ये झाल्या. आज ज्या शहरांमध्ये अमृतच्या योजना पूर्ण झाल्या त्या शहरांमध्ये पिण्याचं पाणी तीनशे पासष्ट दिवस प्रत्येक घरामध्ये नळामध्ये येत आहे. आज आपण पाहू शकतो अमृतच्या माध्यमातून आपले नाले साफ झाले, अमृतच्या माध्यमातून सीवेजच्या योजना झाल्या, अमृतच्या माध्यमातून गार्डन झाली. ही जी अटल अमृत योजना आहे यातनं शहर आपल्याला बदलताना त्या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि आता तर त्याचा दुसरा टप्पा मोदीजींनी दिलेला आहे. या दुसऱ्या टप्प्यामध्ये मोदीजींनी देशातल्या सगळ्या शहरांकरता खूप मोठ्या प्रमाणात यातनं निधी उपलब्ध करून दिलाय. आणि महाराष्ट्राला पुन्हा एकदा या योजनेच्या माध्यमातून जवळजवळ पूर्ण या योजना काळामध्ये पन्नास हजार कोटी रुपये हे वेगवेगळ्या शहरांमध्ये या योजनेच्या माध्यमातून प्राप्त होणार आहे. पण हा सगळा जो निधी केंद्र सरकारचा आहे, राज्य सरकारचा आहे, हा निधी जर तुमच्यापर्यंत पोहोचायचा असेल तर एक पारदर्शी अशा प्रकारची व्यवस्था उभी करावी लागेल. हा निधी जर पोहोचवायचा आहे तर एक अशा प्रकारची नगरपालिका तयार करावी लागेल की ज्या नगर परिषदेमध्ये हा येणारा निधी वापरणारे लोक असतील, ज्यांच्याकडे विकासाची दृष्टी असेल अशा प्रकारचे लोक असतील. उद्या या नगरपालिकेमध्ये आमचे पराग संधान आणि आमचे नगरसेवक निवडून आले आणि कुठे यांनी निधीचा वापर योग्य केला नाही तर यांचा कान पिळून देखील यांना योग्य मार्गावर नेण्याची ताकद आणि क्षमता ही आमच्यामध्ये या ठिकाणी आहे, या सगळ्या नेत्यांमध्ये आहे. आणि म्हणून पारदर्शी प्रामाणिकतेने जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यांच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे, हा आपला प्रयत्न आहे. आज आपण बघा, आपल्या सरकारने निर्णय घेतला आणि या ठिकाणी सगळी अतिक्रमण ही आपण नियमित करण्याचा निर्णय घेतला. मोठ्या प्रमाणात त्याचं काम आपण सुरू केलं, पण आम्ही केवळ अतिक्रमण नियमित करून थांबणार नाही आहोत. ज्यांची अतिक्रमण नियमित झाली त्या लोकांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं अडीच लाख रुपये देऊन प्रधानमंत्री आवास योजनेत पक्क घर देखील आम्ही देणार आहोत, जेणेकरून कोणीही झोपडपट्टीमध्ये राहायला नको, प्रत्येकाचं स्वतःचं घर त्या ठिकाणी असेल असा आपला प्रयत्न आहे. ताईंनी मला सांगितलं, साईनगरमध्ये कोपरगावला सहाशे साठ अतिक्रमण निघाली मागच्या काळामध्ये पूर्वी, पण त्यांचं कुठलंही पुनर्वसन झालं नाही. निश्चितपणे अशा प्रकारच्या जेवढ्या अतिक्रमण धारकांचं पुनर्वसन करायचं आहे त्याकरता राज्य सरकारने योजना सुरू केलेली आहे. आणि मी तुम्हाला निश्चित सांगतो, एकदा आपलं सरकार या नगर परिषदेमध्ये आल्यानंतर त्यांचंही त्या ठिकाणी पुनर्वसन करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आज देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आपल्या शहरांमध्ये विशेषतः लोकांना आरोग्य सेवा मिळाली पाहिजे म्हणून त्या ठिकाणी आयुष्यमान आरोग्य मंदिरं निर्माण केली, त्याची योजना आणली. प्रत्येक महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रांमध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातून मोफत डॉक्टरची सेवा आणि मोफत औषधी अशा प्रकारची योजना आणली आहे. या देशामध्ये अडीच लाख अशा प्रकारचे दवाखाने हे प्रत्येक शहरामध्ये आणि गावामध्ये तयार करण्याचं काम या निमित्ताने चाललेलं आहे. आपणही महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले जनारोग्य योजना आणली. महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या माध्यमातून पाच लाखापर्यंतचा इलाज हा सर्वांना आपण मोफत केला. आतापर्यंत आपल्या महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या अंतर्गत तेराशे आजारांवर आपण पाच लाखापर्यंतचा उपचार मोफत देत होतो. सातत्याने लोक आम्हाला सांगायचे, साहेब हा आजार तर तुमच्या यादीतच नाही, तो आजार तर तुमच्या यादीतच नाही, आम्हाला आजार झाला पण आमचा यादीत नसल्यामुळे आम्हाला काही फायदाच मिळत नाही. आम्ही निर्णय घेतला आणि एक हजार आजार नव्याने त्या यादीत सामील केले. आता चोवीसशे आजारांकरता चोवीसशे चोवीसशे आजारांकरता पाच लाखापर्यंतचा इलाज, ऑपरेशन, गोळ्या, औषधी सगळं काही तुम्हाला या ठिकाणी मोफत मिळेल. आणि नऊ अजून असे आजार काढले की जे मोठ्या प्रमाणात होतात पण त्याचा इलाज पाच लाखात होऊ शकत नाही, त्याच्या इलाजाला दहा लाख रुपये, पंधरा लाख रुपये लागतात. अशा नऊ आजारांकरता पाच लाख रुपयाच्या वरचीही रक्कम ही राज्य सरकारच्या वतीनं देण्याचा आपण निर्णय केला, जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये एकही व्यक्ती पैसे नाही म्हणून उपचाराविना मरणार नाही किंवा उपचार घेऊ शकत नाही अशी अवस्था येणार नाही. अशा प्रकारे लोकांच्या आरोग्याकरता देखील व्यवस्था उभं करण्याचं काम आपण केलं. आज आपण पाहू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात आपण वेगवेगळ्या प्रकारची कामं केली, सिंचनाची कामं केली. आता आपण नदीजोड प्रकल्प या ठिकाणी करतोय. हा नदीजोड प्रकल्प झाल्यानंतर या अहिल्यानगरचं संपूर्ण चित्र या ठिकाणी बदललेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण बघू शकतो एक समृद्धी महामार्ग आपण केला तर किती परिवर्तन या ठिकाणी झालं आणि या समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी व्यवसायाला, उद्योगाला चालना मिळाली आणि त्या ठिकाणी नवनगर तयार करण्याकरता सगळ्यात पहिल्यांदा आमच्या अहिल्यानगरचेच लोक पुढे आलेले आहेत. आणि निश्चितपणे त्यांना मी धोत्रेच्या आमच्या लोकांना आश्वस्त करू इच्छितो की तुमचं जे कार्य आहे ते देखील आम्ही पुढच्या काळामध्ये करणार आहोत. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्या स्नेहाताई आहेत, आमचे विवेक भैया आहेत, सातत्याने आपल्या संजीवनी ग्रुपच्या माध्यमातून बिपिन दादा आहेत, आपल्या सगळ्यांकरता काम करत असतात, आपल्या सगळ्यांकरता झटत असतात. आणि आज तुम्हाला मी सांगण्याकरता आलो आहे, मी असेल या ठिकाणी विखे पाटील साहेब असतील किंवा गिरीश महाजन साहेब असतील, आम्ही पूर्णपणे यांच्या पाठीशी उभे आहोत, पूर्ण ताकदीने यांच्या पाठीशी उभे आहोत. आज जे जी आश्वासनं या ठिकाणी त्यांनी दिली आहेत ती आश्वासनं पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. मी तर तुम्हाला सांगण्याकरता आलेलो आहे की दोन तारखेला कमळाचं बटन दाबणं हे तुमचं काम आहे आणि दोन तारखेनंतर पाच वर्ष तुमच्याकडे लक्ष देणं हे आमची जबाबदारी आहे. ही जबाबदारी घेण्याकरता आलो आहे. आणि म्हणून मी आज तुम्हाला विनंती करतो, बघा कधी कधी तुम्ही थोडक्यानं चुका करता. मागे आमच्या स्नेहाताईला पाचशे मतांनी घालवलं, मागच्या नगर परिषदेच्या निवडणुकीत अख्खं पॅनल निवडून दिलं आणि नगराध्यक्षच निवडून दिला नाही. असल्या फालतू गोष्टी करू नका. आता नगराध्यक्षही आपला आणि पॅनलही आपलं, इकडेही कमळ तिकडेही कमळ. भारतीय जनता पार्टी, रिपाई आणि आपले सगळे जे काही आपल्या सोबत मित्र आहेत या सगळ्यांना एकत्रित घेऊन आपल्याला एक दणदणीत अशा प्रकारचा विजय मिळवायचा आहे आणि मला विश्वास आहे हा विजय मिळाल्यानंतर मी आणि छत्री पण आपल्या सोबत आहे, हा विजय मिळाल्यानंतर मी पुन्हा एकदा इथे येणार आहे आणि याही पेक्षा मोठी विजयी सभा ही आपण या ठिकाणी घेऊ. पण ही विजयी सभा घेण्याकरता एक लक्षात घ्या, तुमची सभा उत्तम आहे, तुमचा उत्साह उत्तम आहे, पण लक्षात ठेवा रात्र वैऱ्याची आहे. अति उत्साहामध्ये जर त्या ठिकाणी चुकलात तर पाच वर्ष भोगावं लागेल. त्यामुळे डोळे उघडे ठेवा, डोकं उघडं ठेवा, कान उघडं ठेवा आणि अक्षरशः या ठिकाणी दोन तारखेला जोपर्यंत मतदान होत तीन तारखेला आपले पराग संधान विजयी होत नाही तोपर्यंत एकही जण शांत बसू नका, अशा प्रकारची विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि शेवटी एवढेच सांगतो, मी पुन्हा येईल.
धन्यवाद साहेब. दिलीप भाऊ दारुणकर हे आपण. आजच्या आजच्या या सभेला आवर्जून उपस्थित राहिले.